मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकवाच्या कार्यक्रमास अनन्यसाधारण महत्त्व आहे. महिलांकडून एकमेकींना तिळगुळ देऊन वाण देण्याची प्रथा आहे. संक्रांतीनिमित्त अनेक ठिकाणी हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यामध्ये सदैव अग्रेसर असणाऱ्या वैशाली संजय देशमुख यांनी आपली सामाजिक बांधिलकी जोपासीत बुधवार दिनांक सात फेब्रुवारी रोजी महिलांशी संवाद साधण्याच्या हेतूने महिलांच्या एकत्रीकरणाच्या दृष्टिकोनातून वाशिम जिल्ह्यातल्या Karanja Lad येथे हळदी कुंकवाचं आयोजन केलं होतं. या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून छत्रपती शिवाजी महाराज व हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आली. या कार्यक्रमास कारंजा शहरातील शेकडो महिलांनी हजेरी लावली. तिळगुळ वाण देऊन वैशाली देशमुख यांनी महिलांशी संवाद साधला.
कारंजा येथे गुरुमंदिराच्या पावन त्या ठिकाणी मी आज हळदी कुंकाच्या निमित्तानं महिलांना भेटण्यासाठी आलेले आहे. महिलांचा सर्वात आवडता सण हा हळदी कुंकू असल्यामुळे संक्रांतीचं वाण घेऊन मी आपल्या भेटीला आपल्यासोबत.
या कार्यक्रमास ॲडव्होकेट अर्चना सुर्वे, योगिता अंगाईतकर, माला चव्हाण, सारिका चतुरकर, कविता पाठक, राजलक्ष्मी डहाके, तेजस्विनी डहाके, पूजा डहाके, अनुराधा बाबरे, शिल्पा दरेकर, अनघा देशमुख, दीपा गाडगे, अश्विनी ठाकरे, सीमा देशमुख, कविता महल्ले यांच्यासह शेकडो महिला उपस्थित होत्या.
महिलांचा जवळचा हा एक सण मानला जातो. उत्सवात सारख्या महिला त्याच्यात सहभागी होतात आणि कुठंतरी त्या म्हणजे त्यांना एक बाहेर पडायला एक संधी मिळते. त्या यांनी त्या चार मैत्रिणी भेटतात आणि एक आनंदात हा एक सण साजरा केल्यासारख्या त्या करतात. आव्हान म्हटल्यापेक्षाही मी महिलांना हे म्हणेल की आत्ता सध्याच्या पोझिशनला ज्या प्रकारची जर ज्या प्रकारे आत्ता महिला सगळ्या क्षेत्रातनं पुढे येत आहेत, तर त्यांनीही सगळ्या क्षेत्रात पुढे येण्याचे प्रयत्न करावे आणि स्वतःहून म्हणजे ज्या ज्या क्षेत्रात शक्य असेल त्या क्षेत्रामध्ये त्यांनी समोर यावं, स्वतःहून हे करावं. आणि जसं आपण म्हणतो की घरातली एक महिला शिकली तर सगळ्याच महिला शिकतात, तर महिला ह्या आदर्श आहेत, तर त्या आदर्श म्हणूनच या समाजामध्ये अजून मोठ्या प्रमाणात सहभागी व्हाव्या आणि मोठ्या प्रमाणात पुढे याव्या, एवढीच माझी महिलांना आव्हान असेल आणि विनंती पण असेल माझी.
अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.